गांजा विक्रीसाठी आलेल्या तीन आरोपींना ठाणे गुन्हे शाखेने अटक करून सदतीस लाखांचा गांजा जप्त केल्याची माहिती आज पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. भिवंडी गुन्हे शाखा युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनावणे यांनी गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की भिवंडी या ठिकाणी इसम नामे फैजल अकबर अन्सारी हा गांजा हा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी अब्दुल रहमान अन्सारी याला विक्री करण्यासाठी येणार आहे. त्या अनुषंगाने जनार्दन सोनावणे याच्या सहाय्य सह सहाय्यक पोलीस निरीक्षक धनराज केदार आणि पोलीस पथकाने त्या ठिकाणी सापळा रचून फैजल अकबर अन्सारी वय चव्वेचाळीस वर्ष असून अब्दुल रहमान मुजाहिद अन्सारी याचं वय वीस वर्ष असून अनवर जमलुद्दीन अन्सारी याला अटक केली आहे. त्यातून पहिल्या दोघांच्या आणि तिसऱ्या इसमाच्या राहत्या घराच्या पडवीमध्ये चौऱ्याहत्तर किलो पाचशे अठ्ठेचाळीस ग्रॅम वजनाचा सदतीस लाख सदतीस हजार चारशे रुपये किमतीचा गांजा हा अंमली पदार्थ मिळून आल्याने तो जप्त करण्यात आला आहे. याबाबत भोईवाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास गुन्हे शाखा घटक दोन भिवंडी करत आहे.
गुन्हे शाखा घटक दोनचे पोलीस निरीक्षक अ, श्री सोनवणे, एपीआय केदार आणि एपीआय माळे आणि त्यांच्या टीमला अ, गोपनीय माहिती मिळाली होती की फैजल अन्सारी अ, हा भिवंडीमध्ये गांजा विक्री करण्यासाठी येणार आहे. त्या अनुषंगानं एसीपी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये घटक दोनचे अधिकारी श्री सोनवणे आणि त्यांच्या टीमनं सापळा कारवाई आयोजित केली. त्यामध्ये अ, फैजल अन्सारी आणि त्याच्यासोबत अ, अनवर अन्सारी आणि अब्दुल अन्सारी अशी तीन इसमांना ताब्यात घेण्यात आलं. त्यामध्ये अब- अ, अनवर अन्सारी याच्या घरामधून आणि अ, ताब्यात घेतलेल्या दोन इतर संशयित इसमांकडून एकूण ज- जवळपास चौऱ्याहत्तर किलोचा गांजा अंमली पदार्थ हस्तगत करण्यात आला, जप्त करण्यात आला. त्याची अ, अंदाजे किंमत सदतीस लाख रुपये आहे. त्या अनुषंगानं भोईवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून अ, सदरच्या आरोपींना मान्य न्यायालयामध्ये आज हजर करण्यात येणार आहे. अन्सारी जो आरोपी आहे त्याच्यावर यापूर्वी दोन एनडीपीएसच्या कायद्यान्वये गुन्हे दाखल आहेत आणि इतर आरोपींवर देखील काही गुन्हे दाखल आहेत, तर त्या अनुषंगानं पोलीस माहिती घेत आहेत.
याच ठिकाणी बनवला गेला होता दुसऱ्या राज्यात?
प्राथमिक चौकशीमध्ये फैजल अ, या आरोपीनं सदरचा गांजा हा ओरिसा राज्यातून आणल्याची प्राथमिक माहिती मिळाली.